seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आणि देशातील हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. सध्या उत्तर भारतात WD येत आहेत, मध्य भारतावर हलकी ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होते आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबास अनुकूल स्थिती निर्माण होते. या काही पूर्व पार्श्वभूमीवर साधारण हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. अगोदर तापमानामध्ये काय बदल होतोय हे आपल्याला बघितलं पाहिजे. 19 तारखेला अजून हलकी थंडी जाणवते आहे. या थंडीचा प्रभाव आता हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे, परंतु उत्तर भारतात येत असलेल्या WDमुळे ही थंडी पुन्हा एकदा मध्य भारतावर किंवा उत्तर भारतावर प्रभावी ठरते. महाराष्ट्राच्या उत्तरेकडूनही त्याचा हलका प्रभाव निर्माण होतोय, परंतु साधारणपणे 26 तारखेनंतर या थंडीच्या प्रमाणात मोठी घट होत जाणार आहे. मग आपण 28 तारखेला अगदी फेब्रुवारीचा आणि विंटर सीझनचा शेवटचा दिवस या ठिकाणी आपण बघतो की थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं असेल. म्हणजे अख्खा फेब्रुवारी हलक्या थंडीचा राहिलेला आहे, परंतु हे जे प्रमाण आहे ते 10 अंश सेल्सिअसपासून तर 32 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलेलं आहे. 19/2ला विशेष पावसाळी वातावरण नाही, मात्र 20 तारखेला उत्तर भारतात WDची शक्यता वाढते आहे. उत्तर भारतात 21 तारखेलाही WD राहील. थोडं पूर्व भारताकडेही पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. यामध्ये पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड या ठिकाणी थोडं वातावरण बदलण्याची शक्यता आहे. आपण आज बघतो की 22 तारखेला थोडं पूर्व विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा असं वातावरण दाखवलं जात आहे. आपण बघतो पूर्वेकडून छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड असं बऱ्यापैकी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे पूर्व भारतात पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये देखील 25 तारखेला विरळ पावसाचा अंदाज GFS मॉडेलने द्यायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरातही कमी दाबाची शक्यता आहे. उत्तर भारतातही WDची शक्यता आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतात येण्याची शक्यता असून हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातही GFS model दाखवत आहे. GFS मॉडेलने प्रभावी अशा प्रकारचा WD 28 तारखेला उत्तर भारतात दाखवलेला आहे. मात्र कमी दाबाचा प्रभाव GFS मॉडेलने फारसा प्रभावी होताना दाखवलेला नाही.
हीच बाब आपण जर या 850 हेक्टापास्कल विंड रेनफॉल मॉडेलनुसार बघितली तर फारसा हवामानात बदल नाही. हा GFSचाच अंदाज असल्यामुळे 20ला थोडं उत्तर भारतात WDचं प्रमाण वाढेल, ते 21लाही असण्याची शक्यता आहे. पूर्व भारताकडे पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज 22 तारखेपासून दाखवला जातोय. पूर्व भारतामध्ये 23 तारखेलाही पावसाचा अंदाज आहे. पूर्व भारताबरोबरच उत्तर भारतातही पावसाळी प्रमाण वाढेल. एक प्रभावी WD 25 तारखेला उत्तर भारतात सरकतोय. 26 तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल, 27 तारखेला त्याचा प्रभाव असेल, परंतु बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता कमी होताना दिसते. मात्र आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपल्या अभ्यासानुसार ECMWF मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात जास्त जुळतो. 20 तारखेला या मॉडेलने उत्तर भारतात आणि ओरिसा पश्चिम बंगालच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 21 तारखेला थोडा प्रभाव उत्तर भारतात आहे. 23 तारखेलाही आपण साधारण पूर्व भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 24 तारखेला बंगालच्या उपसागरात थोडं वातावरण निर्मिती होते कमी दाबाची. आणि एक आपल्या लक्षात आलं असेल की GFS model आणि ECMWF मॉडेलच्या अंदाजात खूप मोठा फरक आहे. 25 तारखेला उत्तर भारतामध्ये एक वातावरण तयार होतं आहे WDचं. बंगालच्या उपसागरातील कमी दाबही तीव्र होतोय. 26ला दोन्ही सिस्टम प्रभावी होत आहेत. 27ला देखील दोन्ही सिस्टम प्रभावी होत आहेत. 28 हा तसा विंटर सीझनचा शेवटचा दिवस आणि 28 तारखेला आपण फेब्रुवारी संपतोय, परंतु दरम्यानच्या काळात मला महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतावर फार प्रभावी वातावरण तयार होईल असं काही वाटत नाही. 2 तारखेला आपण बघतो केरळ, तामिळनाडू आणि आंध्राच्या काही भागात वातावरण तयार होतंय. उत्तर भारतातील WDचा प्रभाव संपतोय. 3 तारखेला आपण बघतो उत्तर भारतातला WDचा प्रभाव संपतोय, त्यामुळे कमी दाबाची तीव्रता कमी होते आहे. परंतु उत्तर भारतातील WDचा प्रभाव संपल्यामुळे ट्रफ लाईन तयार न झाल्यामुळे महाराष्ट्राकडील वातावरण हे कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र जे फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये वातावरण होतं, किंचितसा देखील पाऊस या 2 महिन्यामध्ये झालेला नाही, 100% घट नोंदली गेली, ते मार्चमध्ये होणार नाही. मार्चमध्ये अवकाळी पाऊस होणारच. जरी हे वातावरण कमजोर झालं तरी हे वातावरण बनणार आहे.
24 तारखेला थोडं लातूर, नांदेड, बीडच्या दरम्यान ढगाळ वातावरणाचा अंदाज कालपासून येतोय. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती 25लाही असण्याची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार 26 तारखेला तरी देखील थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते महाराष्ट्रामध्ये. आपण बघतो की 27ला पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात तयार होत आहेत. त्यामुळे यदाकदाचित फेब्रुवारीचा शेवट पावसाळी देखील होऊ शकतो, कारण 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. मात्र 28 तारखेला जी ढगाळ परिस्थिती दाखवली जात होती <clears throat> ती आज दाखवली जात नाहीये. कमी दाबाचं क्षेत्र हे काही अंशाने थोडं दक्षिणेला सरकत असल्यामुळे त्याचा प्रभावच भारतावर कमी होणार आहे. आपण बघतो की श्रीलंकेमध्ये याचा प्रभाव जाणवणार आहे. केरळ आणि तामिळनाडूमध्ये याचा थोडा प्रभाव जाणवेल, परंतु संभाव्य कमी दाब हा थोडा दक्षिणेकडूनच अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता असल्यामुळे भारतावर याचा परिणाम कमी होईल. पर्यायाने महाराष्ट्रात देखील संभाव्य असलेला त्याचा परिणाम कमी होण्याची शक्यता आहे. मात्र पहिली सिस्टम तयार होते आणि दक्षिण भारतावर त्याचा परिणाम देखील होतोय. त्यामुळे अशा सिस्टम आता भविष्यामध्ये तयार होतील. उत्तर भारतातले WD हळूहळू आता मार्चमध्ये कमी होणार आहेत. कमी दाबाचा प्रभाव भविष्यामध्ये वाढणार आहे. त्यामुळे दोन्ही समुद्रात होणाऱ्या हालचाली, तयार होणाऱ्या सिस्टम या भारतातील पावसास कारणीभूत ठरणार आहेत. आपण बघतो साधारण जो तीव्र पद्धतीने कमी दाब पुढे सरकत होता तो 3 तारखेलाच दक्षिण भारतावरच विरून जाण्याची शक्यता आहे. एकूणच या कमी दाबाकडून फार अपेक्षा आता राहिलेल्या नाही आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.